गौमांसाची विक्री करण्याच्या उद्देशाने गोमांसाची कत्तल करणाऱ्या दोन जणांना पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली असल्याची माहिती आज दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पिंपळगाव हरेश्वर गावात एका घरात गोमांसाची कत्तल करून सदर गोमांस विक्री करण्याच्या उद्देशाने ओमनी वाहनाने सदर मांस विक्रीसाठी घेऊन जात असल्याची बातमी मिळताच सपोनी यांनी Police Head Constable Rajendra Patil, Police Constable Deepak Sonone, Police Constable Vikas Pawar, Police Naik Deepak Ahire अशांची टीम तयार करून त्यांना सदर ठिकाणी जाऊन खात्री करण्याबाबत कळवले. यात इसम नामे मुख्तार, राहणार पिंपळगाव हरेश्वर, हा त्याच्या ताब्यातील ओमनी वाहनात गोवंश जातीचे मांस घेऊन जात असताना मिळून आला. सदर इसमास पोलिसांची चाहूल लागताच तो त्याच वाहनासह बहुलखेड्याच्या दिशेने त्याचे ताब्यातील वाहन हे जोरात पळून जात असतानाच सपोनी कल्याणी वर्मा व त्यांच्यासोबत पोलीस हेड कॉन्स्टेबल नरवाडे यांनी सदर इसमाचा पाठलाग करून सदर इसमास पिंपळगाव पासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरून पाठलाग करून पकडले. तेव्हा त्याच्या ताब्यात अंदाजे 200 किलोग्रॅम वजनाचे गोवंश जातीचे मांस विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या ताब्यात बाळगताना मिळून आले. सदर इसमाचे राहते घरात त्याचा मोठा भाऊ नामे साबीर याच्या ताब्यातून देखील अंदाजे 200 किलोग्रॅम वजनाचे गोमांस, साधारण कातडी, हाडे, शिंगे असे राहते घरात मिळून आल्याने संशयित आरोपी मुख्तार व साबीर या दोघांना ताब्यात घेऊन एकूण 1,56,700 रुपये किमतीचे एकूण 400 किलोग्राम वजनाचे व इतर मुद्देमाल जप्त करत गोवंश जातीचे मांस जप्त करून त्याच्या विरुद्ध Police Head Constable Rajendra Patil यांचे फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे गोवंश हत्या कलमासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांच्या आदेशाने व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली Police Head Constable Shantilal Pagare हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.